हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर इकडे रात्रीचं स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे झाल्यानंतर जे माझ्या किचनची हालत होते ते तुम्ही बघितले, किती पसारा आहे बघू शकता तुम्ही. तर सगळा किचन पूर्ण आहे तो मी क्लीन करते आणि तरच रात्रीची जी झोप आहे ती शांत लागते, नाही तर अजिबात लागत नाही. नाहीतर रात्रभर मग हेच एक टेन्शन राहतं की सकाळ उठून मला आपल्याला किचन आवरायचं आहे. सकाळ उठून माझ्या मते सगळ्याच गृहिणी आहेत त्या सगळंच असं किचन स्वच्छ सुंदर साफ करूनच झोपत असते, त्याशिवाय कुणाला झोपच लागणार नाही. कारण माहिती माझ्यावरूनच कळते की कोणत्याही स्त्रीला किचन साफ केल्याशिवाय झोप लागत नाही किंवा चैन तर अजिबातच पडत नाही. तर इकडं सगळ्यांचं जेवण वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. तर इकडे मी जे खरकट आहे तर ते सगळं एका पिशवीत भरून घेते आधी, आणि सगळी जी भांडी आहेत ताटं पातेली कढई वगैरे सगळे अशी नळाच्या पाण्याखाली अशी स्वच्छ आधी धुवून घेते, जेणेकरून ज्याच्यात त्याच्यात जर काही खरकट असेल तर ते साफ होऊन निघेल आणि आपल्याला भांडी घासताना त्रास पण होत नाही. किंवा ते आपण भांडी घासताना जो काते असतो तर त्याच्यात म्हणजे अन्नाचे जे कण असतात ते अडकत नाहीत. आणि त्यामुळं मग मी रोजचीच मला सवय आहे की पहिली भांडी स्वच्छ अशी नळाखाली धुवून घेते आणि नंतरच मग मी ती घासायला घेते. आणि काय होतं जर त्याच्यात समजा अडकलं कात्यामध्ये तर मग वास पण येतो आणि भांडी घासायची इच्छा पण होत नाही. मग तो जो भांडी घासायचा कात्या किंवा स्क्रबर असतो तर ते यूज करायला अजिबात आवडत नाही नंतर. त्यामुळं मी रोजच्या रोज ती जे भांडी घासायचे जे काही स्क्रबर वगैरे आहे ते धुवूनच घेते, धुवूनच ठेवते. तर इकडे जे शिल्लक राहिला होता स्वयंपाक, थोडासा भात आणि आमटी राहिली होती तर ते सुद्धा काढून घेतलं आणि थोडंसं शिळं दूध होतं तर ते सुद्धा फुलपात्रात काढून घेतलं. मग नंतर ते मिस्टर पितील, कारण ते संध्याकाळचं झोपताना कधी कधी दूध पितात. आणि नंतर इकडं आरूलासुद्धा दूध द्यायचं होतं. आता माझा आरूवर आहे तो खूप सारा फोकस आहे, खूप सारं लक्ष आहे, कारण ती खूप वीक झाली होती आणि ती तब्येत खराब झाली होती. म्हणून मी तिला आता नाही म्हटलं तर 3 वेळा तरी दूध प्यायलाच देते. नंतर अंडीसुद्धा तिला तिच्या मामाने आणून दिलेले आहेत भरपूर अशी. तर रोज तिला सांगितलं आहे त्याने की सकाळ संध्याकाळ एक अंडं देत जा आणि आता वार वगैरे काही बघू नको, ती थोडी तब्येत व्यवस्थित होईपर्यंत तिला अंडी चालू केलेली आहेत. तर इकडे जो डब्बा आहे चपातीचा तर तोसुद्धा मला धुवायचा होता. मी चपातीच्या डब्यासाठी दोन आहेत, एक हा आहे आणि एक स्टील. हा धुवायला घेतला की मग नंतर त्या डब्यातसुद्धा मला काढून ठेवता येईल म्हणून मी दोन डबे बनवलेले आहेत. तर सगळी भांडी वगैरे आहेत ती स्वच्छ धुवून घेतली नळाखाली आणि जो स्वयंपाक राहिला होता थोडाफार काय तर तोसुद्धा काढून घेतलेला आहे. तर इकडे आता सगळी भांडी आहेत ती स्वच्छ अशी घासून घेते. खूप सारी भांडी आहेत आणि काय होतं की भांडी आहेत ती घासून स्वच्छ धुवून वगैरे ठेवली तरच आणि किचन क्लीन केला तर असं जे फील येतं ना किचन स्वच्छ केलेलं बघितलेलं की काय सांगू तुम्हाला, असं छान वाटतं. मग सकाळी उठल्यानंतर अजिबात कशाचंच टेन्शन राहत नाही. मग डायरेक्ट एक फडका फिरवला आणि स्वयंपाक बनवायला सकाळचा घेतला तरीसुद्धा. तर इकडे सगळी भांडी वगैरे आहेत ती स्वच्छ घासून घेतली. आता तर ती भांडी आहेत ती धुवून घेते. जी स्टीलची भांडी आहे घासण्यासाठी मी वेगळा स्क्रबर यूज करते. नंतर जी जर्मरची भांडी वगैरे किंवा कढई तवा असतो ती घासण्यासाठी मी तो स्टीलचा काते तो यूज करते आणि बेसिंग धुण्यासाठी दुसरा स्क्रबर यूज करते. तर तोच मी भांड्यांना यूज करत नाही. बेसिंग घासायचासुद्धा मी स्क्रबर वेगळाच ठेवते आणि भांडी घासायचा वेगळा, असे 2-3 प्रकारचे स्क्रबर वेगवेगळे राहतात. तर इकडचं आता मी भांडी वगैरे धुवून घेतलेले आहेत. तर ही भांडी आहेत ती धुवायची आहेत, पण आधी ते खूप जाळ आहे ना भांड्याचं, ते खूप भरलं म्हणून म्हटलं ते इकडं ठेवावं. आणि थोडीशी आमटी राहिली होती तर तीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवून घेतली. आणि आता जी भांडी धुतलेली आहेत तर ती मी या ओट्यावर ठेवून देते. आणि तसं नंतर ती जी राहिलेली 4 भांडी आहेत, जी काही कढई तवा किंवा पातेलं वगैरे ते घासून धुवून मग नंतर किचन ओटा शेगडी वगैरे आहे तो मला क्लीन करून घ्यायचा आहे. तर एवढी भांडी घासायला ह्याच्यात तुम्हाला 10-12 मिनटं वाटत असतील, पण जवळजवळ अर्धा एक तास जातो सगळं स्वच्छ आणि व्यवस्थित करण्यासाठी. तर भांडी स्वच्छ शेगडी घासून धुवून नंतर त्याच्या खालचा ओटा आहे तो वगैरे घासून धुवून बेसिंग हे स्वच्छ करायला खूप वेळ जातो. तर अशा प्रकारे मी माझं किचन रोजच्या रोज क्लीन करत असते. आणि असं स्वच्छ क्लीन केलं ना तर कसं सकाळचं अगदी उठल्यानंतर फ्रेश वाटतं. नाही असं किचनवर खूप सारा पसारा असा काहीच नसतो, क्लीन अगदी असतं. मग स्वयंपाक बनवायला सकाळचं ते सुद्धा खूप छान वाटतं. तर इकडे जी जर्मरची भांडी कढई तवा वगैरे आहे तर तीसुद्धा घासून घेतलेली आहेत आणि तीसुद्धा आता धुवून वगैरे घेते.
तर इकडं जे क्लीन करण्याचं जी ही हॅबिट आहे किंवा सवय आहे ती आपल्या सगळ्यांनाच असते आणि हे असं केल्याशिवाय कुणाला चैन पडत नाही. तर माझं किचन आहे ते क्लीन करते मी रोजच्या रोज अशा प्रकारे, सकाळ संध्याकाळ 2 टाईम तरी असं क्लीन करते. संध्याकाळचं कसं किचन ओटा वगैरे किंवा शेगडी आहे ती मी घासते, कारण भाकरी वगैरे आपण बनवतो तर त्याच्यावर असं पीठ वगैरे उडालेलंच असतं. त्यामुळं कसं संध्याकाळचं रोजचं असं घासून स्वच्छ शेगडी धुवून वगैरे घेते. आणि सकाळच्या चपात्या असतात ना, तर त्यामुळे कसं खूप जास्त असं घाण होत नाही, पीठ वगैरे जास्त काही सांडत नाही. मग फक्त आपण कपड्यानं पुसून स्वच्छ असं घेतलं ना तरी होऊन जातं. तर आता इकडे मी ओटा वगैरे आहे किंवा शेगडी आहे ती सगळी घासून घेते आणि नंतर पाण्याने स्वच्छ पाणी टाकून धुवून घेते. म्हणतात पाणी टाकून असं धुवायचं नसतं, खराब होते, पण कसं आहे ना, ती सवयच लागलेली आहे की सगळं पाणी टाकून सगळं स्वच्छ धुवून पुसून सगळं काढलं ना तरच छान वाटतं. आणि कपड्यांना पुसून पुसून ते असं मनासारखं निघत नाही. तर ह्यामुळे कसं कॉक्रोच मुंग्या वगैरे आहेत त्या खूप अशा होत नाहीत किंवा असं चिकट चिकट होत नाही किचन ओटा किंवा शेगडी वगैरे आहे ते. आणि त्याच्यामागची जी लादी आहे ना तीसुद्धा किचन ओटा साफ करताना मी एक हात फिरवतेच त्याच्यावरूनसुद्धा, म्हणजे जेणेकरून जर भाकरीचं किंवा भाजी किंवा आमटी फोडणीला दिलेलं जर उडालं असेल तर ते निघतं. आणि कसं रोजच्या रोज ते मागची लादी धुवून घासून वगैरे असं एक हात फिरवून जरी घेतलं ना तरी स्वच्छ राहतं आणि खूप चिकट असं होत नाही. तर शेगडीच्या ज्या वरच्या जाळ्या आहेत तर त्यासुद्धा अशा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि ज्याची त्याला घालून ठेवते. तर आता बेसिंगसुद्धा आहे तर ते सुद्धा मी घासून घेणार आहे, कारण रोज संध्याकाळचं असं बेसिंग आहे ती घासतेच मी, कारण दिवसभरात आपण यूज केलेलंच असतं भांडी वगैरे ते हे ते, म्हणून रोज संध्याकाळी झोपताना मी बेसिंग आहे ते स्वच्छ घासून धुवूनच ठेवते. आणि त्याच्यातली जी जाळी आहे ना तर तीसुद्धा मी स्वच्छ अशी घासून घेते, म्हणजे जेणेकरून ती बेसिंग आणि ती जाळी आहे ती खूप अशी चिकट पण होत नाही आणि घाण पण होत नाही. रोजच्या रोज असं स्वच्छ घासून धुवून घेतलं ना तर खूप छान राहतं आणि आपल्याला परत कंटाळासुद्धा येत नाही की खूप घाण झाले कधी स्वच्छ करू वगैरे असं तसं. रोजच्या रोज जे आहे ते साफ केलं तर बरं वाटतं. तर आता इथं फिल्टरमध्ये पाणीसुद्धा ओतून ठेवते, कारण सकाळचं जे पाण्याच्या बॉटल्स वगैरे मुलींना भरून द्याव्या लागतात तर रात्रभर छान असं फिल्टर होतं पाणी. तर इथं मी फिल्टर वगैरेसुद्धा भरून ठेवते. भांडी वगैरे सगळी झालेले आहेत, किचन ओटा क्लीन करून झालेला आहे, सगळं स्वच्छ झालेले आहे.
तर फक्त आता सगळं व्यवस्थित म्हणजे जे थोडंसं भात आणि दूध आहे तर ते सगळं व्यवस्थित ठेवायचं आणि बंद झालं. मग आपलं किचन ओटा वगैरे सगळा क्लीन करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने रोज मी किचन ओटा, शेगडी वगैरे साफ करत असते आणि त्यामुळेच शांत अशी सुखाची म्हटलं तरी चालेल अशी झोप लागते, ती काय सांगू तुम्हाला. तरी इथं अशा प्रकारे मस्त असं बेसिंग, किचन ओटा वगैरे क्लीन झालेला आहे. छान असं सगळे भांडे वगैरेसुद्धा ठेवलेले आहेत धुवून स्वच्छ. ती रात्रभर मस्त सुकतील आणि सकाळी उठलं की मग ती भांडी लावली, मग नंतर आपला स्वयंपाक करायला घेतला की मग काहीच टेन्शन नाही राहत. तर मी तर अशा प्रकारे स्वच्छ करते, तुम्ही कसं करता ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.